स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर सभासद नोंदणी अभियान राबविणार असल्याचे स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष व सदस्य मंत्रालय समन्वय समिती मुंबई, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवक्रांती शिक्षक महासंघाचे बापूसाहेब अडसूळ यांनी नुकतेच एक पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले होते. त्याच धर्तीवर हरिभाई देवकरण प्रशाला सोलापूर येथे रविवार दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली व प्रत्येक तालुका अध्यक्षांकडे सभासद नोंदणी फॉर्म देऊन तालुक्यांमध्ये सभासद नोंदणी अभियान घेण्याचे ठरले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे संपर्क प्रमुख प्राचार्य गंगाधर पडनुरे, यावेळी अमर उमाटे जिल्हाध्यक्ष, प्रशांत नागोरे जिल्हा कार्याध्यक्ष, प्राचार्य दिगंबर क्षीरसागर सोलापूर जिल्हा सचिव, प्राचार्य बिरू माने बार्शी तालुका अध्यक्ष, प्राचार्य विश्वनाथ धनशेट्टी अक्कलकोट तालुका अध्यक्ष, प्राचार्य नवनाथ वागरे पंढरपूर तालुका अध्यक्ष व इतर पदाधिकाऱ्यांच्या शुभहस्ते निवडी करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ज्ञानदीप शिक्षण समूहाचे व्यवस्थापक वाहिद सय्यद, सचिव मीनाक्षी जाधव, जिल्हाध्यक्ष विश्वनाथ भाग्यवंत, शहर प्रसिद्धी प्रमुख अर्जुन बनसोडे इत्यादी उपस्थित होते. या प्रसंगी जिल्ह्यातील बहुसंख्य महा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहराध्यक्ष स्वाती खरवले यांनी केले. सर्वांचे आभार महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर भाग्यश्री राठोड यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीत घेऊन करण्यात आली.